प्रेमाखातर, आमच्या हट्टाखातर ज्यांनी त्यांचं चांगलं करिअर सोडून आपल्या पक्षात आले, त्यांना त्याप्रमाणे न्याय नाही मिळाला तर दादा, मी म्हणजे थोडासा तुम्हाला चुकीचं वाटेल, पण मी आजच सांगतो की जी लोक आपल्याकडे आली होती ती काही फार फार काळ टिकणार नाही, कारण की त्यांच्या मागे जी लोक येणार होती ती त्यांना परत तिकडे बोलवत आहे. कसं असतं की आपण प्रत्येक माणसाला, तो कुठला जरी असला तरी त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला त्याची पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान हा दिला पाहिजे. सूर्य कुणाच्या ओंजळीने झाकत नाही. तुम्ही किती कोंबड्याला डाललं तर तो आरवायचा कधीच थांबत नाही. तो त्याचा जो स्वभाव आहे तो त्याचा तल्लख केल्याशिवाय ठेवत नाही. मला काही कुणाची कंप्लेंट काय करायचं दादा, फक्त अशी एक इच्छा आहे की आपण आता जो हातात जे काही कार्य घेतलं आहे की शिवसेना जुन्नर आंबेगाव, नुसतं जुन्नर आंबेगाव नाही तर शिरूर पण आपल्याला वाढवायची आहे, तर त्यासाठी प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीचाही विचार आपल्याला केला पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायतीमधल्या असल्या लोकांची कामं, जरी तुम्ही जुन्नरचे असाल तरी पण आंबेगावच्याही सरपंचांची कामं ही तुम्ही जरूर आपलेपणाने केली पाहिजे, कारण की ती जर कामं केली तर त्यांच्यामध्ये लोक आपल्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला हे मतदान करणार आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, मी कुठल्याही प्रकारच्या झेडपीला, पंचायत समितीला उभं राहणार नाही. हा हक्क फक्त माझ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि हा हक्क हा त्यांनाच मिळाला पाहिजे. काल आलो म्हणून मी लगेच झेडपी उभं राहील आणि मला झेडपीला राहायचं, मला काही अपेक्षा नाही. माझी अपेक्षा जी आहे ती मी तुम्हाला एकदा सांगितली की जेव्हा होईल पूर्ण तेव्हा होईल. पण हा जो सण आहे, निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांचा सण असतो आणि या कार्यकर्त्यांच्या सणाची पूर्णपणे ही जबाबदारी आणि हा त्यांचा मान हा कार्यकर्त्यांचाच आहे. त्यामुळे ह्या आपल्या येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांची आपण बसून चांगली निवड करून त्यांना योग्य ती संधी दिली पाहिजे, त्यांना पूर्णपणे आपण सपोर्ट केलं पाहिजे, हे तुम्हाला बोलतो. आणि तुम्हाला सगळ्या सगळ्या जमलेल्या शिवसैनिकांना माझा जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.